आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा. शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
या उद्योगाची सुरुवात तुम्ही कशी केली?
या उद्योगाची सुरुवात आम्ही यशस्विनी सामाजिक अभियानाच्या माध्यमातून आम्हाला वैशालीताई नागवडे आणि सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून मार्केटिंग, पॅकेजिंग आणि विक्री कशी करावी ह्या संदर्भात प्रशिक्षण मिळाले. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी होणाऱ्या एक्झिबिशनमध्ये सहभाग घेऊन आमच्या तांदळाची विक्री केली. त्या ठिकाणी विक्री करत असताना हातसडीच्या तांदळाला चांगल्या पद्धतीची आम्हाला मागणी मिळाली.
याआधी आपण काय करत होतात?
याआधी अगोदर आम्ही फक्त शेतीतील कामे, बचत गट चालवणे, बँकेत पैसे भरणे आणि काढणे या व्यतिरिक्त काहीच नव्हतं करत.
यशस्विनीकडून याला काय मदत मिळाली?
यशस्विनी अभियानाच्या माध्यमातून मगाशीच मी सांगितलं की आम्हाला मार्केटिंग, पॅकेजिंग आणि विक्री कशी करावी ह्या संदर्भातली वेळोवेळी प्रशिक्षणं मिळत गेली. मग आम्ही एक्झिबिशनमध्ये जाऊन आमच्या मालाची विक्री करायला लागलो. आम्हाला आमच्या फोन नंबर वगैरे आम्ही त्या पिशव्यांवरती टाकला होता, त्यावरून आम्हाला कॉन्टॅक्ट करूनही आम्हाला उद्योग अजून आमच्या उद्योगात वाढ झाली. परंतु गेल्या 2 महिन्यापूर्वी ताईंनी आम्हाला आमचा उद्योग व्यवसाय हा ऑनलाईन पाहिला आणि आम्ही प्रत्यक्ष ज्या पद्धतीने आम्ही हातसडीचा तांदूळ बनवत होतो त्याची संपूर्ण ताईंनी माहिती घेतली आणि अख्ख्या महाराष्ट्राने ते यशोगाथा यशस्विनीची ह्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राने ते लाईव्ह पाहिलं. तेव्हापासून आमच्या उद्योगात भरपूरच वाढ होत गेली आणि आमची विक्री अजून चांगल्या पद्धतीने होत गेली.
तुमच्या आयुष्यात या उद्योगामुळे काय फरक पडला?
आमच्या आयुष्यात खरं तर या उद्योगाने फार मोठी कलाटणी मिळाली आमच्या महिलांना. का तर आमचा सर्व ग्रामीण भाग आहे, ना कंपन्या आहेत ना कुठले उद्योग व्यवसाय आहेत. महिलांच्या हाताला काहीच रोजगार नाही आहे. फक्त शेतात 150 ते 200 रुपयावर दिवसभर काम करायचं आणि कशीतरी रोजीरोटी भागवायची. परंतु हा व्यवसाय सुरू केल्यामुळे त्यांना त्यांच्या प्रपंचाला आर्थिक हातभार लागत गेला, आर्थिक मदत लागली.
तुम्हाला अजून पुढे काय करायचे आहे?
आम्हाला अजूनही आमचा हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने वाढवायचा आहे. आम्ही हा आता आमच्याकडे इंद्रायणी हा तांदूळ हातसडीचा बनवतो. आम्ही यावर्षी काळ्या भाताची लागण केलेली आहे आमच्या शेतामध्ये.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.